नमस्कार, मी शानूर शेख हसन, राहणार साजापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभा संभाजीनगर. मी चौदा जानेवारी रोजी माझ्यावर अ, प्राणघातक हमला झाला होता आणि मी त्या निमित्ताने मी अष्टविनायक हॉस्पिटल बजाजनगर इथे मी ॲडमिट झालो होतो. तर अ, त्याच्यानंतर मला त्यांनी तीन दिन ॲडमिट करून आणि तिसऱ्या दिवशी सुट्टी दिली. त्याच्यानंतर तीन दिवसानंतर मला पट्टी चेंज करण्यासाठी बोलवलं. मी पट्टी चेंज करण्यासाठी गेल्यावर त्यांनी पूर्णपणे माझे पंधरा टाके दिलेले ते तोडून टाकले आणि डबल मला सात टाके मारले आणि सात टाके मला मारून त्याचा काही मला रिपोर्ट वगैरे दिलं नाही, काही नाही आणि मला घरी पाठवून दिलं. त्याच्यानंतर मी अ, माझी परिस्थिती फार अ, म, खराब असल्यामुळं आणि माझे डोक्याला अ, जखम असल्यामुळं मी काही पाच सहा महिने सात महिने काही बाहेर निघलो नाही. तर माझ्या अक्षा त्याच्यानंतर मी चौकशी केली त्याची, तर मी जे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्हा आरोग्य विभाग इथं मी डॉक्टर अष्टविनायक हॉस्पिटल अ, यांची मी तक्रार दाखल केली होती.
कधी केली होती?
अ, त्याला दोन तीन महिने अगोदर, दोन महिने अगोदर.
अच्छा.
त्यानंतर अ, त्या तक्रारीची दखल घेऊन अ, अ, आपले घाटी हॉस्पिटल आरोग्य विभाग यांनी गंगापूर सुप्रिटेंट आरोग्य विभागाला पत्र काढलं आणि एक पत्र मला काढलं. त्या पत्रकाच्या अनुषंगाने आज रोजी आज अ, सं संबंधित अधिकारी अ, आपले घाटीचे डॉक्टर लोक इथे आंद आले आणि मला फोन केला की आम्ही चौकशीसाठी अष्टविनायक हॉस्पिटल इथे आलो आणि आलं असताना मी तिथं गेलो आणि सर्व चौकशी केली डॉक्टर आरोग्य विभागच्या डॉक्टरांनी केलेली आहे आणि पुढचं कारवाई जी आहे, मला असा शंक होता की यार ज्याला मला पंधरा टाके बसले होते त्या टाकेनंतर मला यांनी ड्रेसिंग करून सुट्टी दिली पाहिजे होती, तर यांनी मला I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि ए, माझा एकदम जे डोक्याला जे मार हं?
आज काय झालं? आज काय झालं? आज काय झालं?
आज असं झालं अ, का डॉक्टर लोकांनी सर्व आमच्यासमोर अ, चौकशी केली आणि ते चौकशीचा अहवाल अ, ते घाटी हॉस्पिटलवाले लवकरात लवकर आहे ना ते पाठवणार आहे आणि ते पुढची कारवाई मग अं, पाठवल्यानंतर काय होतं ते बघू.